मनसेनं हकालपट्टी केलेल्या वैभव खेडेकरांचा आज भाजपमध्ये प्रवेश होणार आहे आणि Ratnagiri तले शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह हा पक्षप्रवेशाचा आज कार्यक्रम होणार आहे. आज मुंबईतल्या भाजप कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडेल. काळकाई देवीचं दर्शन घेऊन खेडेकर आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत आणि पक्षविरोधी कारवाईमुळे वैभव खेडेकरांची मनसेमधून हकालपट्टी झालेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा आता भाजपमध्ये प्रवेश आहे. एक वेगळी राजकीय वाट चोखाळताना Vaibhav Khedekar इथून पुढे पाहायला मिळणार आहे. इतके दिवस मनसेचे कट्टर मनसैनिक म्हणून वैभव खेडेकरांची खरं तर ओळख होती, मात्र आज त्यांच्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये त्यांचा हा पक्षप्रवेश होतोय. त्यामुळे एकंदरीतच राजकीय गणित यापुढे कसं असणार आहे कोकणामध्ये विशेषतः हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपचं बळ कोकणामध्ये वाढेल का, तर मनसेची शक्ती कमी होईल का, मनसेला नेमका सगळा फटका कोकणामध्ये कसा बसेल, या सगळ्या बाबतीत आणखी सविस्तर चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. सीमा, आज Vaibhav Khedekar मनसे सोडून भाजपत प्रवेश करतात. खरं तर प्रवेश त्यांचा काही काळासाठी रखडलेला सुद्धा होता, त्यांनी गाडी सजवून ठेवलेली होती, मात्र हा प्रवेश करायला आता थोडासा वेळ लागला, मात्र आज तो दिवस आलेला आहे. कशा पद्धतीने नेमकं सगळं राजकीय गणित कोकणातलं बदलणार आहे?
अगदी बरोबर अनुपमा, ऑगस्ट महिन्यामध्ये मनसेतून Vaibhav Khedekar यांच्यासह इतरांची हकालपट्टी करण्यात आलेली होती. पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे Vaibhav Khedekar यांच्यासह इतरांवरती पक्षप्रमुख Raj Thackeray यांनी कारवाई केलेली होती. त्यानंतर आता कमळ हाती घेण्याचा निर्णय अर्थात Vaibhav Khedekar यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आता Vaibhav Khedekar भाजपमध्ये जात असताना अर्थात तळ कोकणामध्ये कुठेतरी मनसेची ताकद ही कमकुवत होईल आणि भाजप पक्षाला या माध्यमातून उभारी मिळेल असंही बोललं जात आहे. आज दुपारी 3 ते 4च्या दरम्यान मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये सोबतच भाजपचे खासदार नारायण राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये Vaibhav Khedekar यांच्यासह इतर मोठ्या प्रमाणात उपस्थित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल. त्यामुळे या पक्षप्रवेशाकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आता तळ कोकणामध्ये एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना आणि पक्ष उभारी घेत असताना, पक्ष कुठेतरी संघटना मजबूत करत असताना तळ कोकणातून जर कट्टर मनसैनिक जर इतर पक्षामध्ये जात असेल तर अर्थात पक्षाला याचा मोठा फटका बसेल असं बोललं जात आहे.
जी जी
आणि Vaibhav Khedekar यांच्यासह मोठ्या प्रमाणात सेनेचे मनसैनिक जे आहेत ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात.
हम्म
त्यामुळे भाजपला तळ कोकणामध्ये उभारी मिळेल आणि कुठेतरी पक्ष संघटना वाढवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होईल असंही बोललं जात आहे. आज पक्षप्रवेश झाल्यानंतर, पक्षप्रवेश केल्यानंतर Vaibhav Khedekar नक्की काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेला होता की ते पक्षविरोधी कारवाई करतात आणि त्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली होती.
जी जी
त्यामुळे या संदर्भात आज Vaibhav Khedekar काय म्हणतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. सोबतच पक्षप्रवेश करण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आज Vaibhav Khedekar यांच्या समर्थकांकडनं मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी आणि शक्ती प्रदर्शन मुंबईमध्ये करण्याचा प्रयत्न हा केला जाईल.
जी जी खरे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीमध्ये असे पक्षप्रवेश सध्या होत आहेत.
ढोल ताशाच्या गजरामध्ये आज.
या पक्षातून त्या पक्षात जाण्याचं प्रमाण वाढत चाललंय. मात्र वैभव खेडेकरांसारखे मनसेचे एक चांगले नेते जेव्हा आता भाजपत येत आहेत त्यावेळी भाजपचं कोकणात किती मोठं बळ वाढतंय हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा, दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 Taas.